एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जोरदार इन्कमिंग सुरू आहे. आजी माजी नगरसेवक, आमदार, खासदार यांच्यानंतर आता थेट एका मोठ्या बिझनेसमनने शिवसेनेत प्रवेश केला. प्रसिद्ध बिझनेसमन आणि शस्त्रांचे डीलर म्हणून ओळख असलेल्या अभिषेक वर्मा यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. विशेष म्हणजे यावेळी त्यांची पत्नी अंका वर्मा आणि लहान मुलानेही गळ्यात शिवसेनेचं उपरणं टाकत फोटो काढला. हा प्रवेश झाल्यानंतर तात्काळ त्यांची नियुक्ती पक्षाचे मुख्य राष्ट्रीय समन्वयक निवडणूक आणि युती या पदी करण्यात आली आहे. त्यामुळे या प्रवेशाची चर्चा होते. कोण आहेत अभिषेक वर्मा? अभिषेक वर्मा हे व्यावसायिक आहेत आणि शस्त्रांचे व्यापारी आहेत. त्यांचे आई-वडील दोघेही काँग्रेसचे निष्ठावंत होते. दोघेही इंदिरा गांधींच्या काळात आणि त्यानंतर खासदार होते. त्यांची आई वीना वर्मा या महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा देखील होत्या. 1996मध्ये अभिषेक वर्मांनाही काँग्रेसने तिकीट दिलं होतं, पण त्यांनी त्यावेळी निवडणूक लढवली नव्हती. अभिषेक वर्मांचं 2006मध्ये लग्न झालं. त्यांच्या पत्नी अंका या मिस रोमानिया राहिल्या आहेत. तसेच त्या सुप्रसिद्ध मॉडेल आहेत. त्यांना 2 मुलंही आहेत. 2006मध्ये भाजपने अभिषेक वर्मा यांच्यावर दलालीचे आरोप केले होते. हेलिकॉप्टर आणि पाणबुडी खरेदीमध्ये भ्रष्टाचार आणि लाचखोरीचे आरोप अभिषेक वर्मा यांच्यावर झाले होते. ईडी, सीबीआयचे छापेही पडले होते. त्यांची चौकशी देखील केली होती. त्यांची पत्नी अंका वर्मा यांच्यावर देखील आरोप झाले होते. त्यानंतर 2015 आणि 2017मध्ये दोन्ही गोष्टींमध्ये पुराव्यांअभावी त्यांची या खटल्यांमधून निर्दोष सुटका झाली होती. अभिषेक वर्मा हे सर्वात मोठे शस्त्रांचे व्यापारी म्हणून ओळखले जातात. अब्जावधी रुपयांच्या संपत्तीचे ते मालक आहेत. तेच आता शिवसेनेचे राष्ट्रीय समन्वयक म्हणून काम पाहतील. या पक्षप्रवेशाची चांगली चर्चा रंगली असून अभिषेक वर्मा हे मोठं नाव आता शिवसेनेशी केंद्रीय स्तरावर जोडलं गेलं आहे. भविष्यात त्यांना राज्यसभेवर पाठवलं जाईल अशी देखील चर्चा रंगली आहे. मात्र अभिषेक वर्मा हे जितकं मोठं आहे तितकंच वादग्रस्त नाव देखील आहे. त्यामुळे देखील वेगळी चर्चा होते. शिवाय अंका या रोमानियाच्या आहेत. त्यांनी शिवसेनेचं उपरणं गळ्यात टाकल्याने त्याचीही चर्चा रंगली. सध्या शिवसेनेत अनेक नेते प्रवेश करतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी हे पक्षप्रवेश होत असल्याने चर्चा होते. शिवाय त्यामुळे ठाकरेंनाही मोठं भगदाड पडलेलं पाहायला मिळतंय. आता विद्यमान आमदार खासदारही प्रवेश करतात का, आणि जो दावा मिशन टायगरचा शिवसेनेच्या म्हणजे शिंदेच्या नेत्यांकडून केला गेलाय, भविष्यात तो खरा होतो का? काही नेते हे शिवसेनेच्या म्हणजे शिंदेच्या संपर्कात आहे असं बोललं जात आहे. आता ते निवडणुकीआधी प्रवेश करतात की नंतर ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच शिंदेच्या शिवसेनेत होत असणारे प्रवेश पाहता ठाकरेंसाठी मात्र ही मोठी डोकेदुखी मानली जाते. एकूणच शिंदेकडे होणारे पक्षप्रवेश याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. अभिषेक वर्मासारख्या मोठ्या नावाने शिंदेसोबत येणं, त्यांना केंद्रात इतकी मोठी जबाबदारी देणं याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.